पती पत्नी नात्यामध्ये एकदा का विसंवाद झाला की नंतर तणाव यायला लागतो आणि कधी कधी एक स्टेज अशी येते की दोघं एकमेकांबरोबर आता यापुढे राहणं अशक्य आणि मग आपण त्याला कोर्टाचा मार्ग म्हणजे डिव्होर्स असं म्हणतो. डिव्होर्स ही जरी कायदेशीर घटना असली तरी ती फक्त कायदेशीर नसते, त्याच्या आधी स्टेप्स असतात, मानसिक, शारीरिक, सामाजिक आणि शेवटी कोर्टातनं जे नातं बांधलं गेलं होतं ते तोडणं किंवा सोडवणं. तेव्हा हे डिव्होर्स नेमका कुठल्या कारणांमुळे मिळू शकतो, कारण ती कायद्याची प्रक्रिया आहे, त्याच्याबद्दल रूल्स आहेत, रेग्युलेशन्स आहेत आणि त्याची परिणती ही अनेक प्रकारे जोडप्याच्या आयुष्यावर पुढे होणार असते. आणि म्हणूनच घटस्फोट किंवा डिव्होर्स याबद्दलच्या कायदेशीर गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहे. एच टू ओच्या आजच्या भागामध्ये हिलिंग टॉक्समध्ये आपण डिव्होर्सची नेमकी कारणं काय असतात आणि कुठल्या ग्राउंडवर डिव्होर्स मिळू शकतो, क डिव्होर्सचे प्रकार कसे आहेत याविषयी माहिती घेणार आहोत मधुगीता मॅडमकडून.
हा, लग्न ही संस्था जशी निर्माण झाली तशी ती डिझॉल्व्ह करण्याकरता कायद्यामध्ये घटस्फोटाची तरतूद आहे. पण याच्याकरता आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय संविधानाने आपल्या इथे लग्न संस्था ही जी निर्माण झाली आहे त्याच्याकरता प्रत्येक जाती धर्माच्या दृष्टीने त्यांना त्यांची स्वतःची एक कुवत वापरता यावी आणि स्वतःच्या पद्धतीप्रमाणे घटस्फोट घेता यावा म्हणून लग्न पद्धतीच वेगवेगळी मांडलेली आहे. म्हणजे आपल्या इथे हिंदू ही जी व्यापक व्याख्या आहे ही जर सोडली तर हिंदू विवाह कायदा, पारशी विवाह कायदा, ख्रिश्चन विवाह कायदा आणि राहिला कोण तर मुसलमान मुसलमान विवाह कायदा, हे चार वेगवेगळे कायदे. या सगळ्या प्रकारेनी जरी लग्न केलं तरी महाराष्ट्रामध्ये या सगळ्या लग्नांची नोंद करणे हे मॅन्डेटरी प्रोव्हिजन आहे. म्हणजे याचा अर्थ असा की तुम्ही ख्रिश्चन पद्धतीने जरी लग्न केलं आणि तुमचं चर्चमध्ये लग्न झालं म्हणून तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं नाही असं नाही. Registration is must and mandatory in Maharashtra. आणि या पार्श्वभूमीवर घटस्फोट सुद्धा त्यामुळे या सगळ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारे जरी झाले तरी तुम्हाला रजिस्टर डिरजिस्ट्रेशन करण्याकरता फॅमिली कोर्टातच यावं लागतं. हिंदू विवाह कायद्याप्रमाणे किंवा आपल्या कोर्ट प्रोसिजरप्रमाणे जर विचार घेतला तर असं आहे की घटस्फोट हा नॉर्मली आपण जे ऐकतो ते की बा तिचा म्युच्युअल कन्सेंटने घटस्फोट झाला किंवा आमचं दहा वर्ष झाले अजून पिटिशन हे, याची वेगळी वेगळी कारणं असतात. आपण जेव्हा घटस्फोटाकरता दोन्ही पक्ष कोर्टात येतात तेव्हा हा एक महत्वाचा मुद्दा असतो की तुमचं रजिस्टर्ड लग्न कोणत्या पद्धतीने झालंय. तुमचा हिंदू विवाह कायद्याप्रमाणे झाला असेल तर तुम्ही पिटिशन फाईल करतानाच तुम्हाला ते सगळं सांगावं लागतं आणि त्याच्याप्रमाणे प्रत्येक कोर्टाचं एक प्रोसिजर ठरलेलं आहे. म्हणजे ते घटस्फोटाकरता असो किंवा तुमच्या कुठल्याही कोर्ट सिव्हिल मॅटर असो कुठल्याही, की पहिले जो कंप्लेनंट आहे त्यांनी कंप्लेंट दाखल करायची. त्याला कंप्लेंट दाखल केली की त्याला पिटिशन नाव येतं. पिटिशन दाखल केल्यानंतर अपोजिट पार्टीला तुम्ही केलेल्या पिटिशनची कॉपी पाठवल्या जाते, कारण त्याला नोटीस म्हणतात. कारण अपोजिट पार्टीला तुम्ही काय म्हटलेलं आहे हे कळण्याकरता ती नोटीस जावी लागते. त्या त्या नोटीसीबरोबर त्यांना कधी कोर्टात हजर राहायचं हे सांगितलं जातं. जेव्हा दोन्ही पक्ष कोर्टात हजर होतात तेव्हा हा प्रश्न निर्माण होतो की ह्या दोन्ही पक्षांना घटस्फोट कशा पद्धतीने करून हवा आहे. काही वेळेला असं असतं की लोक मला फक्त घटस्फोट व्हावा आहे, मला काहीही नको आहे, मला लवकरात लवकर याच्यातून बाहेर पडायचं, त्याच्याकरता दोघांच्याही संमतीने जो घटस्फोट घेतला जातो त्याला आम्ही म्युच्युअल कन्सेंटनी म्हणतो. पण त्याला सुद्धा जास्तीत जास्त एक वर्ष किंवा कमीत कमी सहा महिने वेळ लागतो, कारण पिटिशन दाखल केल्यानंतर जेव्हा म्युच्युअल कन्सेंटची डिक्री तयार होते तेव्हा कूलिंग पिरियड सहा महिन्याचा दिला जातो. पण काही वेळेला असं असतं की परिस्थितीच इतकी वेगळी असते आणि दोन्ही पक्ष तयार असतात तेव्हा त्या कूलिंग पिरियडला सुद्धा वेव करण्याचा अधिकार त्यावेळेला त्या जजला असतो. आणि कंटेस्टेड याच्यामध्ये असं असतं की तुम्ही प्रोसिडिंग दाखल केलं की मग एव्हिडन्स ऍक्ट प्रमाणे त्याच्यानंतर आर्ग्युमेंट आणि सगळं होईपर्यंत तारखांवर तारखा पडत जातात आणि त्याच्यामध्ये दोन्ही पक्षांना अतिशय मानसिक त्रास होतो. आणि मानसिक त्रास एकदाच होत नाही, तर परत परत तुम्हाला यावं लागतं तिथे. आणि जरी किती म्हटलं की मला माझी ही प्रायव्हेट गोष्ट असल्यामुळे मला इन कॅमेरा चालवलं तरी निदान जज, जजचा स्टाफ, तुम्ही, तुमचा वकील आणि तुमच्याबरोबर असणारी माणसं म्हणजे निदान पंचवीस माणसं त्यावेळेला कोर्टात असतात आणि दरवेळेला तुम्हाला तेच ते सांगायची खूप मग एक प्रकारचा मानसिक दबावामुळे मग ते एक प्रकारचं विचलित होतं मन. आणि त्याच्या आधी तुम्हाला एक संधी दिली जाते की काउन्सिलरकडे पाठवलं जातं की तुम्ही दोघं समजून घ्या. ओरिजिनलीच आपला फॅमिली कोर्ट ऍक्ट जन्मालाच याच्याकरता आलाय की शक्यतो लग्न ही संस्था टिकावी आणि दोन्ही पक्षांचं शक्य असेल तर सेटलमेंटच करावं. म्हणून प्रत्येक स्टेपवर फॅमिली कोर्टामध्ये असं बघितलं जातं की दोन्ही पक्षांना समजावून सांगा, काउन्सिलिंग करा, दोघांचं म्युच्युअली काही जमतं आहे का बघा. पण हे नाहीच जमलं तर कंटेस्टेड ज्याला म्हणतो की बा आम्ही लढूनच आमचा जे काही अधिकार आहे तो मिळू. कारण जसं लग्न करताना रजिस्ट्रेशन करणं आम्ही म्हटलं मॅन्डेटरी आहे, तसंच तुमच्या लग्नाची जेव्हा हे होतं घटस्फोट, तर त्याची पण एक डिक्री व्हावी लागते आणि मग ते रजिस्टर होतं की तुम्ही दोघे स्वतंत्र झालेले आहात. हे म्युच्युअल कन्सेंट आणि कंटेस्टेड हे असे हे दोन प्रकार प्रमुख मानल्या जातात. मुसलमान लोकांमध्ये आता आर्टिकल तीनशे सत्तर नंतर खूप बदल झालेला आहे, पण पूर्वी तलाक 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 तीनदा म्हटलं की ते, पण त्याला सुद्धा खरं एक हे होते की मेहरची रक्कम द्यावी लागत होती, त्याला बरेच बारकावे होते. ख्रिश्चन लोकांचे पण त्यांच्या कोर्टामध्ये एकदा ठरल्यानंतर ते सबंधच्या सबंध पिटिशनच दाखल करतात. त्याच्यानंतर पारशी लोकांचा पण एक वेगळा आहे. पण आपल्याला प्रचलित जे आहे की मला घटस्फोट हवा आहे, तर माझा हा अधिकार आहे की मी सांगू शकते की मला घटस्फोट कसा हवा आहे. जर मी माझ्या विरुद्ध बाजूला सांगू शकली की नाही, माझं तुझं जुळवून घेऊन आपण इतके वर्ष बरोबर राहिलो नाही राहिलो, आपण एकमेकांचे काही शत्रू नाही आहोत, तर आपण मैत्रीपूर्ण वातावरणात वेगळं व्हायचं असेल तर त्याला आपण म्युच्युअल कन्सेंटनी वेगळं होणं म्हणतो.
तर आत्ताच आपण ऐकलं की लग्नाचे प्रकार असतात, तसेच घटस्फोटाचेही प्रकार असतात आणि कायदेशीर मार्गाने घटस्फोट मिळण्यासाठी नेमकं आपल्याला काय करायला पाहिजे. अर्थातच आपल्याला जर अशा प्रकारची समस्या असेल तर don't suffocate, speak up. Healing space counselling सेंटरकडनं याविषयी मार्गदर्शन आणि मदत तुम्हाला कधीही मिळू शकते.